झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये पाच अतिशय मोठे निर्णय घेण्यात आले. कर्करोग उपचार, जी सी सी धोरण, वीज कर व न्यायव्यवस्थापन. त्याचबरोबर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी देखील आज अतिशय मोठे निर्णय घेण्यात आले. जालना जिल्ह्यात दोन हजार चोवीस पंचवीसच्या हंगामात फळ पीक विमा योजनेत सहभागी झालेल्या केळी पीक विमाधारकांना परताव्यापोटी चारशे कोटी रुपयांचा निधी शासनाने मंजूर केलेला आहे. हा निधी वितरण व अन्य कारवाईसाठी आता सुरू झालेला असून दिवाळीपूर्वी पात्र पीक विमाधारकांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. अतिवृष्टीची मदत दिवाळीपूर्वीच, ई केवायसीची अट शिथिल, मंत्रिमंडळाचा आज मोठा निर्णय. शेतपिकांचे नुकसान, खरडून गेलेली जमीन, विहीर, घर या नुकसानीची शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये झाला. झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय मोठा निर्णय. अतिवृष्टीच्या मदतीसाठी ई केवायसीची अट आता शिथिल करण्यात आलेली आहे. राज्यातील साठ लाख हेक्टरवरील शेतपिकांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. नुकसान भरपाईसाठी ई केवायसीची अटी शिथिल करून आता ॲग्रीस्टॉकच्या नोंदणीप्रमाणे शेतकऱ्यांना मदत देण्याचा निर्णय आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आला. दिवाळीपूर्वी सर्व शेतकऱ्यांना मदत मिळणार असल्याची माहिती देखील मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी दिलेली. ऊर्जा विभाग वीज विक्री करारास मंजुरी. ऊर्जा विभागाने घेतलेल्या निर्णयानुसार औद्योगिक, वाणिज्य आणि इतर ग्राहकांकडून अतिरिक्त वीज विक्री कर आकारला जाणार आहे. या करातून प्रधानमंत्री कुसुम घटक ब योजना आणि इतर सौर कृषी पंप योजनांसाठी निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. कुंभमेळ्यासाठी चौदा हजार पंधरा हजार कोटीचा निधी आणि अन्नदात्याला फक्त दोन हजार दोनशे कोटी रुपयांची भीक. रविकांत तुपकर, क्रांतिकारी शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य यांचा सरकारला सवाल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मोठी घोषणा. तीनशे चौऱ्याण्णव नगरपरिषदा नगरपंचायतीमध्ये नमो उद्यान उभारणीसाठी प्रत्येकी एक कोटी रुपयांचा निधी मंजूर. भारत एक ऑक्टोबरपासून युरोपसोबत एक खास व्यापार करार करणार. उद्योगमंत्री पियुष गोयल यांची मोठी माहिती. पंधरा वर्षांमध्ये शंभर बिलियन डॉलरची गुंतवणूक येईल. तसेच टॅरिफ कमी होईल आणि दहा लाख लोकांना नोकरी मिळेल. अतिवृष्टीमुळे राज्यात मोठ्या प्रमाणात जीवितहानी. पुरानं होत्याचं नव्हतं केलं, दोन वर्षांची मुलगी आणि दहा वर्षांचा मुलगा गेला पुरात वाहून. छत्रपती संभाजीनगरमधील धक्कादायक बातमी. राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे छत्रपती राजघराण्याचा दसरा साधेपणाने, सीमा उल्लंघन सोहळ्याचा खर्च पूरग्रस्तांसाठी देणार. उदयनराजे भोसले यांची मोठी माहिती. श्री सिद्धिविनायक ट्रस्टकडून मोलाचं योगदान. अतिवृष्टीग्रस्तांसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीत तब्बल दहा कोटी रुपयांची केली मदत.
अतिवृष्टीला भूकंपाची साथ. कोयना धरण परिसरात भूकंपाचा धक्का, तीन पॉईंट चार तीव्रतेची नोंद. अभिमानास्पद! वडिलांवर अंत्यसंस्कार, दुसऱ्याच दिवशी धाराशिवचे अधिकारी बांधावर, घरचं दुःख मागे सारून पूरग्रस्तांच्या सेवेसाठी तत्पर. भारतीय रिझर्व्ह बँक आरबीआयचा सर्वसामान्यांना मोठा दिलासा. एक ऑक्टोबरपासून कर्ज घेणे होणार सोपे. त्याचबरोबर ईएमआय देखील होणार कमी. राजस्थान येथे बोगस खत विक्रीवर मोठी कारवाई. शेतकऱ्यांच्या तक्रारीनंतर राजस्थान कृषी मंत्र्यांची धडक कारवाई. बोगस खताच्या चौसष्ट हजार पिशव्या जप्त. पाहणी दौऱ्यात शेतकऱ्यांचा संताप. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्र्यांसह आमदारांना शेतकऱ्यांनी घेरलं. राज्य सरकार मात्र तातडीने मदत करण्याऐवजी पंचनाम्याची प्रतीक्षा करत आहे. सरकारच्या दिरंगाईमुळे शेतकऱ्यांमध्ये मात्र प्रचंड रोष आणि संतापाची लाट. पंतप्रधान नरेंद्र मोदी नऊ ऑक्टोबरला मुंबई दौऱ्यावर. नवी मुंबई विमानतळाचे करणार उद्घाटन. त्याचबरोबर पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकवीसवा हप्ता करणार राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित. चीनमधून मोठी बातमी समोर. चीनच्या माजी कृषी मंत्र्यांना भ्रष्टाचार प्रकरणी मृत्यूदंड. पूरग्रस्तांसाठी तातडीने दोन हजार कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. तसेच प्रभावित कुटुंबांना तत्काळ दहा हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाईल. राज्यातील संपूर्ण परिस्थितीची पाहणी व पंचनामे झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात अधिकची मदत जमा करण्यात येईल. देवेंद्र फडणवीस यांची मोठी माहिती. राज्यामध्ये अतिवृष्टीचा मोठा कहर, सोयाबीन पीक पाण्यात गेले. नांदेड जिल्ह्यातील शेतकरी सोनटक्के यांनी संपवली जीवनयात्रा. व्यथित होऊन वाहेगाव ता. जिल्हा नांदेड येथील शेतकरी पंडित वामन सोनटक्के यांनी शुक्रवारी जीवनयात्रा संपवली. राज्य सरकार मात्र नुकसानीचे पंचनामे, सूचना देण्यामध्येच गुंग. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. देशात सोयाबीनचे दर वाढण्याचे संकेत. गेले वर्षभर भाव कमी असल्याने वाढलेला सोयाबीन वापर, देशात कमी झालेली पेरणी, पावसामुळे झालेले मोठे नुकसान यामुळे देशातील सोयाबीनचा पुरवठा कमी होणार असल्याचं समोर येत आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये राज्यात सोयाबीनचे दर वाढण्याचे संकेत दिसत आहेत. कानगावात कपडे जाळून शासनाचा निषेध. कानगाव ता. जिल्हा दौंड येथे शेतकरी कृषी समितीच्या वतीने कांद्याला हमीभाव, कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी विठ्ठल मंदिरामध्ये धरणे आंदोलन मागील अकरा दिवसापासून सुरू आहे. परंतु शासन लक्ष देत नसल्यामुळे कपडे जाळून शासनाचा जाहीर निषेध करण्यात आला.
मुसळधार पावसामुळे जायकवाडी धरणातून गोदावरीत सव्वा दोन लाख क्युसेकने विसर्ग. आपत्कालीन नऊ व नियमित अठरा असे एकूण सत्तावीस दरवाजांमधून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे गोदावरी काठच्या त्यामुळे गोदावरी काठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावर आठवड्याभराच्या आत जमा करण्यात येईल, मंत्री दादा भुसे यांची मोठी माहिती. येत्या आठ दिवसाच्या आत संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर मदत वितरित करण्याचे निर्देश शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी दिले. राज्यामध्ये जिल्हा परिषदांच्या पंधरा हजार शाळांमध्ये शिक्षकच नाहीत, ग्रामविकास विभागाने निर्णय घेण्याची गरज. शेगावचे संत गजानन महाराज आणि पंढरपूरची श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती या राज्यातील दोन महत्त्वाच्या देवस्थानांनी त्यांच्या दानपेटीतून दोन कोटी अकरा लाख रुपये राज्यातील पूरग्रस्त शेतकरी व कुटुंबियांसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये देण्याची घोषणा केली. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. अकोला जिल्ह्यात रब्बी हंगामात बावीस हजार शेतकऱ्यांना एकशे ऐंशी कोटी रुपयांच्या पीक कर्जाचे वाटपाचे नियोजन. येत्या एक ऑक्टोबरपासून सुरू होणार कर्ज वाटप. राज्यभरात पूर आणि पावसामुळे शेतकरी संकटात, जयंत पाटील यांची राज्यपालांकडे विशेष अधिवेशनाची मागणी. धुळ्याच्या शिंदखेडा तालुक्यात पावसामुळे शेतपिकांचं, फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. हाताशी आलेलं केळीपीक पाण्याच्या पुरात गेलं वाहून, शेतकरी चिंतेत. अतिवृष्टीमुळे बुलडाणा जिल्हा ओल्या दुष्काळाच्या उंबरठ्यावर, सलग पावसाचे निकष ठरणार निष्क्रिय, तीनशे कोटींच्या वर जाणार आर्थिक नुकसान, ऐंशी मंडळात शंभर टक्के पेक्षा अधिक पावसाची नोंद. अतिवृष्टीमुळे शेतकरी चिंतेत, कर्जमाफीसाठी तेहरा येथे शेतकऱ्यांचा आसूड मोर्चा, तालुक्यातील शेतकरी सहभागी, सरकारला करून दिले आश्वासनाचे स्मरण. वसुली थांबवा, कर्जमाफी जाहीर करा, शरद पवार यांच्या सरकारला सूचना. जफराबाद तालुक्यात सोयाबीनला फुटले कोंब तर पांढरे सोनेही सडले. तालुक्यात एकाच दिवशी अनेक मंडळात पासष्ट मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झाल्यामुळे सोयाबीन आणि कापूस पिकाचे मोठे नुकसान. पूर ओसरला पण अश्रूंचे पाट थांबेनात, आता मदतीची आस. चार दिवसांपासून पुरात असलेली घरे पडली उघडी, अनेकांना मात्र निवारा केंद्राचा आसरा. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई मिळत नसल्याने शेतकऱ्यांचा आक्रोश, पूर्णा येथे बैलगाडी मोर्चा. अतिवृष्टी बाधितांसाठी श्री सिद्धिविनायक मंदिर तब्बल दहा कोटी रुपयांची मदत करणार. नांदेड जिल्ह्यातील पूरग्रस्तांचे दोनशे तीस कोटी लवकरच होणार खात्यात जमा, कृषिमंत्री भरणे यांची मोठी माहिती. जिंतूर येथे आदिवासी समाज बांधवांचा तहसील कार्यालयावर उलगुलान मोर्चा.